तर नवनीत राणा जिंकल्या असत्या, बच्चू कडू यांनी सांगितलं पराभवाचं कारण. नवनीत राणा या न्यायालयात जिंकल्या, मात्र जनतेच्या कोर्टात हरल्या, असं वक्तव्य प्रहार संघटनेचे नेते आमदार बच्चू कडू यांनी केलं आहे. लोकसभा निकालात अमरावती लोकसभा मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांचा पराभव झाला. या निकालावर बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. जर रवी राणा गप्प बसले असते तर नवनीत राणा या जिंकल्या असत्या, असं वक्तव्य करून नवनीत राणांच्या पराभवावरून आम बच्चू कडू यांनी न रवी राणांना देखील टोला लगावला आहे. लोकसभेचा अर्ज भरायला जात असताना आयत्या वेळेवर न्यायालयाने त्यांना हवा तसा निकाल दिला. आमचं मैदान असताना त्यांनी आमचं मैदान मारलं, मात्र एकंदर पाहता न्यायालयात त्यांचा विजय पण लोकल न्यायालयात पराभव झाला आहे, असं बच्चू कडू म्हणाले. तर राणा चूप राहिले असते तर नवनीत राणा जिंकून आल्या असत्या. पुढे बच्चू कडू असंही म्हणाले, मला वाटतं आम्ही हे श्रेय घेत नाही. राणा चूप राहिले असते तर नवनीत राणा जिंकून आल्या असत्या.
एकंदरीत आपण जर पाहिलं का निवडणुका हा पैसा, जात आणि धर्म या ताकदीवर खूप वेगळं वळण घेत आहे. मी लोकांना मुद्दाहून आवाहन करेल का निवडणुका ज्या जोपर्यंत मुद्द्यावर आणि सामान्य माणसाच्या प्रश्नावर होत नाही आणि त्या विषयावर आम्ही जिथपर्यंत मतदान करत नाही तोपर्यंत सामान्य माणसाचं राज्य येईल असं काही वाटत नाही. या निवडणुकीमध्ये पक्ष जिंकले आणि लोक पूर्ण हारलेले आहे आणि म्हणून मला असं वाटतं एकंदरीत मी कुठल्याही पक्षावर बोलणार नाही, पण हे मात्र नक्की आहे का निवडणुका मुद्द्यावर होत नाही, त्याचं दुःख आहे, त्या मुद्द्यावर झाल्या पाहिजे.
पण भाऊ, एकीकडे दिसत आहे की एनडीएला बहुमत मिळताना दिसत आहे आणि दुसरीकडे इंडिया आघाडी जी आहे ती सुद्धा जल्लोष करते आहे, कारण त्यांना अपेक्षित नसलेलं यश मिळालंय.
आता हा
त्यांचं असं म्हणणं आहे की हा जनतेनं दिलेला कौल आहे आणि त्यामुळं हा निकाल जनतेचा निकाल आहे.
मला असं वाटते का जरी मतं लोक मारत असेल पण लोकांचे मतं घेण्याची जी पद्धत आहे ना त्या पद्धती खूप चुकीच्या येत आहे लोकशाहीमध्ये, त्या बदलल्या पाहिजे एवढं मला वाटतं.
भाऊ, अ, अमरावतीच्या जागेबद्दल अ, खूप चर्चा होती. अ, शिट्टीमुळे नवनीत राणांचा पराभव झाला अशी तर त्या मतदारसंघामध्ये एकंदरीत
मला वाटते आम्ही हे श्रेय घेत नाही. त्यांच्या एकंदरीत वागणुकीचा अरेरावीपणा जो होता, राणांचं जे काही बोलण्याची पद्धत होती, आरोप करण्याची पद्धत होती, दुसरं, लोकांना अर्ज भरायला जात असताना न्यायालयानं दिलेला निकाल अगदी वेळेवर जसा सोयीचा पाहिजे तसा निकाल न्यायाधीशानं दिल्यानंतर ते मोठं लोकांना भावलं. आमचं मैदान असताना त्यांनी मैदान मारलं. आम्ही तेव्हाच सांगितलं होतं का निवडणुकीचं मैदान आम्ही जिंकू. एकंदरीत या सगळ्या याच्यामुळं लोक न्यायालयात त्या हरलेल्या आहेत. न्यायालयात त्या जिंकल्या आणि लोक न्यायालयात मात्र हारल्या. आखरी प्रत्येकाचं आपापली कर्तृत्व कुठं कुठं काही ना काही त्या अडचण निर्माण करतात, त्याचं हे चित्र आहे. आणि राणा जरी चूप राहिले असते तरी नवनीत राणा कदाचित जिंकल्या असत्या.
Bureau report, S B N Marathi, Amravati.